कार्तिक कृष्ण त्रयोदशीचा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी. वसुबारस झाल्यानंतर दुसरा दिवस हा धनत्रयोदशीचा येतो. या दिवशी बायकांचं न्हाणं असतं, म्हणजेच काय की बायका सगळ्या न्हावून माखून घेतात. आकाशात तारे चांदण्या दिसूस्तोवर सगळ्या बायकांची न्हाणी उरकली जातात. सगळ्या जणी तेल लावतात, गरम पाण्याने आंघोळ करतात, शिककाईने केस धुतात. त्या दिवशी त्यांची धावपळ चालू असते. मग धनत्रयोदशीला बाकीची मंडळी नंतर उठतात आणि मग नंतर त्यांच्याही आंघोळी होतात. पण तरीसुद्धा अगदी पहाटे सगळ्यांच्या आंघोळी होतात बरं का. आता धनत्रयोदशीचं आपल्याला महत्त्व काय आहे, तर त्या दिवशी कोणाची पूजा करायची, तर धनत्रयोदशीच्या दिवशी सगळ्या घरांमध्ये गणपती बाप्पा, लक्ष्मी आणि कुबेराची पूजा केली जाते. सकाळच्या आंघोळी झाल्या की फटाके फोडले जातात, नंतर फराळाचं खाल्लं जातं, नंतर आराम, गप्पा टप्पा, सगळेजण एकत्र जमलेले असतात ना, त्यामुळे ती मजा वेगळीच असते. नंतर जेवणं खाणं होतात. काही जणांकडे मात्र सकाळीच पूजा धनत्रयोदशीची केली जाते. धनत्रयोदशी म्हणजे शेतकऱ्यांचा आवडता सण म्हणायला काही हरकत नाही, कारण नवीन धान्य आलेलं असतं की नाही. शेतकरी त्यांच्या शेतामध्ये जे उगवलं असेल त्याच्या राशी करून त्याची पूजा या धनत्रयोदशीला करतात. आपण मात्र शहरातले लोक, आपल्याकडे शेती असेल तरी ती लांब असते की नाही, मग नऊ प्रकारचे धान्य ठेवून धा आपल्या पूजेच्या वेळेला त्याची आपण पूजा करतो. आता आमच्याकडे देवाची पूजा झाली ना की लागली धनत्रयोदशीची पूजासुद्धा मांडली जाते आणि पूजा केली जाते. अगदी सोप्या पद्धतीने आपण नेहमी जशी करतो तशी पंचोपचारी घरच्या घरी पूजा केली जाते. चौरंग मांडायचा, त्याच्यावर एखादं वस्त्र असेल तर वस्त्र घालायचं, नंतर त्याच्यावर आपण लक्ष्मी, गणपती बाप्पा आणि कुबेराची प्रतिष्ठापना करायची, त्या त्यांना हळदी कुंकू व्हायचं, नंतर ताम्हणामध्ये घेऊन त्यांना पंचोपचारे त्यांना स्नान घालायचं, त्यांना अत्तर लावायचं, पुन्हा त्यांना आपण ज्या ज्या चौरंगावर त्याची प्रतिष्ठापना करणार असतो तिथे त्यांना त्यांची स्थापना करून त्यांना हळद, कुंकू, गंध, अत्तर हे सगळं लावायचं, त्यांना फुलं व्हायची, माळा वस्त्र व्हायची, उदबत्तीने ओवाळायचं, नैवेद्य दाखवायचं. त्याचप्रमाणे त्या समोर राशी ठेवलेल्या असतील की नाही त्याचीसुद्धा पूजा हळद कुंकू वाहून करायची. आता आपल्याकडे आपल्या घरचं धान्य नसेल तरी आपल्या घरात जे काही धान्य असेल ते जरी वाटीत थोडं थोडं ठेवून जरी आपण त्याची पूजा केली तरीसुद्धा चालू शकते. काही जणांकडे वाटीत सुटे नाणे ठेवून त्याचीसुद्धा म्हणजेच लक्ष्मीचीसुद्धा पूजा केली जाते. सागरसंगीत आपण धनत्रयोदशीची पूजा करून झाल्यानंतर आपण जो स्वयंपाक केलेला असेल त्याचा नैवेद्य आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या देवांना दाखवला जातो. पण तरीसुद्धा धने, गूळ, बत्तासे ह्याचा नैवेद्य मात्र आवर्जून दाखवला जातो. व्यापारी वर्गांकडे सुद्धा धनत्रयोदशी अत्यंत जोरदार किंवा त्यांचा अगदी महत्त्वपूर्ण सण आहे असं म्हटलं तरीसुद्धा चालतं. धनत्रयोदशीच्या दिवसापासून त्या नवीन ज्या त्यांच्या व्यापाराच्या वह्या असतात की नाही, चोपड्या म्हणतात त्याला, त्याची पूजा करतात.
त्यांच्या दुकानाला रोषणाई करतात, फटाके उडवतात, गुरुजींना किंवा उपाध्यांना बोलवून साग्र संगीत मोठी पूजा केली जाते आणि त्या दिवसापासून नवीन वह्या वापरण्याची त्यांच्याकडे सुरुवात होते. हे सगळं झालं धनत्रयोदशीबद्दल. परंतु ह्याच दिवशी आणखीन एक पूजेला खूप महत्त्व आहे, ती म्हणजे धन्वंतरीची पूजा. आता धन्वंतरी म्हणजे कोण? धन्वंतरी हा विष्णूचा अवतार आहे. ज्यावेळेला दानव आणि दे-, देव यांच्यामध्ये समुद्रमंथन झालं त्यावेळेला जी चौदा रत्न बाहेर आली, ज्या म्हणजे मंथनातनं बाहेर आली, त्यातलंच धन्वंतरी. धन्वंतरीच्या हातामध्ये अमृत कलश, हातामध्ये जळू, नंतर एका हातामध्ये चक्र आणि एका हातामध्ये शंख किंवा आपल्याला अभय देणारा अशी ती त्याची मूर्ती असते. धन्वंतरी म्हणजे देवांचाही वैद्य, म्हणून सगळे वैद्य मंडळी, डॉक्टर मंडळी या दिवशी आवर्जून संध्याकाळी आपल्या दवाखान्यामध्ये धन्वंतरीची पूजा करतात. आयुर्वेदामध्ये सुद्धा धनत्रयोदशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी वेगवेगळे वनस्पती आणून त्याचीही पूजा केली जाते. धन्वंतरीला नैवेद्य कशाचा दाखवतात माहिती आहे? धन्वंतरीला कडुलिंबाचा पाला असतो की नाही, ते एक बारीक कापून त्याच्यामध्ये साखर घालून त्याचा नैवेद्य धन्वंतरीला दाखवला जातो. याशिवाय बर्फी म्हणा, पेढे म्हणा, ह्या इतर गोष्टींचाही धन्वंतरीला नैवेद्य दाखवला जातो. आता साधारण जी माहिती ती ते तुम्हाला सांगितली. आता पूजा कशी करायची ते आपण बघूयात. आता प्रातिनिधिक स्वरूपाची धनत्रयोदशीला पूजा कशी करतात, देवाची मांडणी कशी करतात ते आपण बघणार आहोत. आता इथे गणपती बाप्पा ठेवलेला आहे. हा गणपती आमचा जवळजवळ दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचा आहे बरं का. हा गणपती बाप्पा आहे. ही लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे आणि इकडे आहे ती कुबेराची मूर्ती आहे. सर्वसाधारणपणे आपण लक्ष्मी, गणपती बाप्पा आणि कुबेर या तिघांची आपण धनत्रयोदशीला पूजा करतो. याशिवाय आमच्याकडे सगळे डॉक्टर मंडळी असल्यामुळे धन्वंतरीच्या मूर्तीची सुद्धा म्हणजे धन्वंतरीची सुद्धा आम्ही पूजा करतो. या सगळ्या देवांची पंचोपचारे घरी घरच्या घरी पूजा केली जाते. काही ठिकाणी गुरुजींनाही बोलवलं जातं. पहिल्यांदा पण आचमन करून पंचामृताने स्नान, नंतर साध्या पाण्याने स्नान, नंतर अंत अत्तर लावलं, फुलं वाहिली, माळा वस्त्र वाहिले, अक्षता वाहिली, अशा तऱ्हेने आपण या सगळ्यात देवांची आपण पूजा करून घेतली. नंतर याला नैवेद्य दाखवताना बत्तासे, धने, गूळ आणि प पंचामृत याचा आपण नैवेद्य दाखवलेला आहे किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. बऱ्याच ठिकाणी धन्वंतरीला बर्फी किंवा असे अनेक गोड पदार्थ आणून त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येकाकडची नैवेद्य प्रत्येकाकडची नैवेद्य दाखवण्याची पद्धत ही सुद्धा वेगवेगळी असते. ज्याच्याकडे जशी पद्धत असेल त्या तसं त्याने करावं. समजा कुबेराची मूर्ती नसेल तर काय करावं, तर तुळशीबागेत पुण्याला कुबेराची मूर्ती मिळते किंवा जिथे देवाच्या मूर्ती मिळतात अशा दुकानामध्ये आपल्याला कुबेराची मूर्ती मिळते. समजा जर आपल्याकडे कुबेराची मूर्ती नसेल तर कुबेर म्हणून आपण सुपारीची आपण प्रतिष्ठापना करून नंतर त्याची आपण कुबेर म्हणून पूजा केली तरीसुद्धा चालू शकते. आपला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता आपण ओवाळूयात.
धनत्रयोदशीच्या दिवशीच यमदीपदान केलं जातं, त्यालाही अत्यंत महत्त्व आहे. का त्याची कथाही एक वेगळी आहे, ती पुन्हा कधीतरी मी तुम्हाला नक्की सांगेन. अपमृत्यू टाळण्याकरता यमदीपदान हे आवर्जून प्रत्येक घरामध्ये केलं जातं किंवा बऱ्याच जणांकडे केलं जातं. कणकेचा दिवा करून त्याच्यात तिळाचं तेल घालायचं, त्याच्यात एक तेलाची वात घालायची, नंतर त्या तेलामध्ये थोडीशी साखर म्हणा किंवा एखादा रुपया घालून हा जो दिवा आहे हा आपल्या घराच्या दक्षिण बाजूला ठेवायची. त्याची जी ज्योत असते की नाही दिव्याची, ती मात्र दक्षिणेच्या बाजूला करून मग नंतर आपण ती पेटवायची असते. नंतर त्या दिव्याला तिथे आपण हळदी कुंकू व्हायचं असतं. नंतर आपण सगळ्या घरातल्यांनी दिव्यासमोर उभं राहून हात जोडून त्या दीपाची प्रार्थना करायची की आमच्या घरातील त्याचप्रमाणे सीमेवर आमचं रक्षण करणाऱ्या सर्व सैनिकांची, त्यांच्या कुटुंबियांची, तसंच पोलीस जे जे आमच्या संरक्षणाकरता जे लोक तत्पर असतात त्या सगळ्यांकरता आपण प्रार्थना करायची असते की त्यांना उदंड आयुष्य मिळो. आणि अशी प्रार्थना प्रत्येकाने करावी असं मला नक्की वाटतं. मीही करते, तुम्हीही करा. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.